नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, होमगार्ड भरती सन दोन हजार चोवीसबद्दल आनंदाची बातमी आलेली आहे. नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो, आणि तुम्हाला महाराष्ट्र होमगार्डसाठी अर्ज कसा करायचा आहे व कोणते उमेदवार अर्ज करू शकतात त्याबद्दल पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, उपरोक्त संदर्भात विषयान्वये आपणास कळविण्यात येते की होमगार्ड संघटनेतील सदस्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता तसेच नेतृत्व साखळीप्रमाणे कामकाज राबवण्याकरिता निमलष्करी दलाच्या धर्तीवर मानसपदे तयार करण्यात आले आहेत. पथक, उपपथक स्तरावर मनसेवी होमगार्ड संघटनेचे कामकाज पाहण्याकरिता आयुक्त, अनायुक्त मनसेवी अधिकाऱ्यांची पदोन्नती करण्याकरिता निवड प्रक्रिया राबविण्यात येत आहे. आपल्याला पथकामार्फत या कार्यालयास पदोन्नतीकरिता होमगार्ड सदस्याकडून अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार सदर अर्जाची पडताळणी केल्यानंतर पथकनिहाय नियोजनाचा यादी तयार करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ज्या होमगार्ड पुरुष व महिला होमगार्ड आणि अधिकारी यांनी अर्ज केले आहेत त्यांनी पदोन्नतीचे मुलाखतीकरिता सदरचे जिल्हा होमगार्ड कार्यालय नाशिक येथे दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता योग्य त्या कागदपत्रासह हजर राहायचे आहे. पदाचे आदेशान्वये शासकीय केलेले सर्व छायांकित प्रती मूळ प्रतीसह संपूर्ण विहित गणवेशात पदोन्नती निवड समितीसमोर हजर राहावे. सादर समितीसमोर होमगार्डची मौखिक परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यादृष्टीने संदर्भित योग्य ती सूचना आपल्या स्तरावरून देण्यात यावी. सदर पदोन्नतीमध्ये मालेगाव पथकाचे पदोन्नती वक्ता तक्रारी अर्ज प्राप्त झाल्याने पदोन्नती प्रक्रियेतून त्यांची चौकशी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वगळण्यात येत आहे. तसेच जे होमगार्ड सदर पदोन्नतीचे मुलाखतीकरिता वेळेवर हजर राहणार नाही त्यांच्या पदोन्नतीकरिता येणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची गांभीर्याने नोंद घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या ही होमगार्डबद्दल पुरेपूर माहिती होती आणि ही माहिती मित्रांनो नाशिक ग्रामीण होमगार्ड आणि जिल्हा समादेशक होमगार्ड नाशिक इथली होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.